धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती आहात. दौऱ्याचं नेमकं स्वरूप काय आहे? सकाळपासून आपण काय आढावा घेतला?
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावरती लातूर आणि धाराशिव दोन जिल्ह्याची जबाबदारी समन्वयक म्हणून दिली.
थोडं.
त्या अनुषंगाने आज कालच मी दौऱ्यावरती आलो होतो. काल लातूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघातल्या आम्ही त्या ठिकाणी बैठका केल्या. भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधावा या उद्देशाने त्या ठिकाणी मी आलो होतो. माझ्यासोबत आमचे ज्ञानराज सोबत होते. त्यानंतर आज सकाळी आज उमरगापासून धाराशिव जिल्ह्याचं सुरुवात केली. उमरगामध्ये चांगल्या तऱ्हेचं बैठकीचं आयोजन आमच्या ज्ञानराजनी केलं होतं. त्यानंतर आम्ही तुळजापूरला आलो आणि त्यानंतर धाराशिवला आलो. या ठिकाणीसुद्धा जे आमचे उपस्थित होते सर्व धाराशिवचे सर्व पदाधिकारी, त्यांच्यावर संवाद साधला, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली, त्यानंतर आमचे युवा नेते श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री या ठिकाणी प्रताप सरनाईकांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने काम करतो आहे आणि विश्वास आहे की भविष्यातल्या कालखंडामध्ये या दोन्ही जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा फडेल हा मला विश्वास आहे. स्वतंत्र की महायुतीमध्ये हा निर्णय आमचे शिवसेनेचे नेते घेतील. फक्त एक शिवसैनिकाचा एक समन्वयक म्हणून संवाद साधण्यासाठी इथं मी कुठे आलेला होतो.
कार्यकर्त्यांची चर्चा संस्थेच्या अनुषंगाने बैठका झाल्या. तुम्ही नेमकं काय मेसेज दिला आपल्याला? स्वतंत्र लढायचंय, एकत्रित लढायचंय, काय कार्यकर्त्यांचं काय म्हणणं?
स्वतंत्र लढणं, महायुतीत लढणं हा विषय आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आहे. महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आता पावलं पुढे टाकतोय हे स्पष्ट आम्ही केलेलं आहे.
तुम्ही येण्याच्या पूर्वी बैठकीमध्ये थोडंसं
देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक वर्चस्व असायला हवं असे संदेश कार्यकर्त्यांना दिले.
देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत. हे तीन आमचे संपूर्ण महायुतीचे नेते आहेत. ते त्या बाबतीमध्ये योग्य ते बसून चर्चा करून ते योग्य निर्णय. फक्त मी एक शिवसैनिकांचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आमचा संवाद साधायला आलेला आहे.
बैठक तुमच्या दिसत नाही, कार्यकर्त्यांनी थोडासा गोंधळ झाला, त्यांनी सावंत समर्थक.
नाही, समन्वय आहे नाही, गोंधळ झालेला नाही आहे. मी तुमच्यावर स्पष्ट करतो, या जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ आहेत, बरोबर. आज एका दिवसामध्ये 4 मतदारसंघ होऊ शकत नाही, म्हणून आज या ठिकाणी 3 मतदारसंघातल्या बैठका होत्या. तरी आमची परंडा ना भूम परंडावासींची लोकं मला भेटायला या ठिकाणी आले, त्यांच्या समवेत आम्ही ठिकाणी खाली बैठक केली. त्यांना जो संदेश माझा पक्षानं त्यांना दिलेला आहे आणि या ठिकाणी धाराशिवचं बैठक व्यवस्थित पार पडली. पुढच्या टप्प्यातल्या दौऱ्यामध्ये आम्ही सर्व एकत्रपणे आम्ही भूम परंडा जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांची बैठक घेणार आहोत.
करंडा कळंब. गोंधळाची तुम्ही सावरासावर करता असं दिसतंय, कारण त्याच्यासाठी नाही, तुमच्या नियोजित दौऱ्यामध्ये भूम परंडा वाशी मतदारसंघाची बैठक नियोजित होती, नियोजित तुमच्या कार्यक्रमामध्ये त्याचा उल्लेख आहे.
गोंधळ झालाच नाही, मी स्पष्ट करतो. नव्हती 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 ते चुकून झालं असेल, लक्षात ठेवा, चुकून झालं असं, तसं नव्हतं. एका दिवसामध्ये, एका 2 मिनटं, एका दिवसामध्ये 4 बैठका होऊ शकत नाही हे लक्षामध्ये माझ्या नंतर आलं, कारण मी इथे नवीन असल्यामुळे मतदारसंघातली लांबी रुंदी मला काय माहिती नसल्यामुळे ते होऊ शकलं नाही. पण इथली शिवसेना ही अभेद आहे, कोणी काळजी करू नका.
लातूर जिल्ह्यात 6 बैठका एका दिवसात घेतल्या, मात्र
साहेब, एक
नाही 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 नाही, 3 बैठका घेतल्या, 2
धाराशिव जिल्ह्यामध्ये
इथं तर एकच आहे.
विधानसभा एकत्र घेतल्या.
स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निवडणूक झाल्यापासून तानाजी सावंत एकदाही मतदारसंघात आलेले नाहीत, येतात त्या ते सुद्धा त्यांच्या मतदारसंघात जात नाही.
तानाजी सावंत हे शिवसेनेचे उपनेते आहेत, माजी पालकमंत्री, सन्माननीय आमदार आहे. त्यांच्या संपर्काच्या माध्यमातून नक्कीच त्यांचा इथं प्रत्येक संपर्क आहे असं माझं मत या ठिकाणी. आपल्याकडे काय माहिती आहे मला माहिती नाही, पण या बाबतीमध्ये योग्य ती चर्चा, योग्य ते निर्णय वरिष्ठ नेते मंडळी सांगतील. मी बोलण्यात पण नक्की मोठा नाही आहे. बस चला.
नाही सर, सर, सर.
तानाजी सावंत समर्थक म्हणतात की गेल्या 9 महिन्यापासून तानाजी सावंत यांचा फोटो टाळला जातोय, त्यांना
नाही, माझ्यापर्यंत तो काय विषय आलेला नाही, मला विषय काय माहिती नाही.
नाही आता ते झालं ना.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे तुमच्या पाठीशी आहे सूरज साळुंके यांच्याकडनं जे बॅनर लावले जातात, आज कार्यक्रमात लावलेले बॅनर, यामध्ये फोटो नसतो.
तुम्हाला फोटो दाखवू का मी? आहे आहे, तुम्हाला वर नेऊन दाखवतो पाहिजे तर. आतल्या बैठकीमध्ये त्यांचा तानाजी सावंत हे आमचे उपनेते आहेत, त्यांचा फोटो आहे आणि फोटो भविष्यामध्ये राहणार. बस चला.
Okay sir, thank you.